एकमेकांवाचून करमेना भाग एकोणीस. माफ करा मॅडम, काही वाईट बातमी आहे. पूजा पुन्हा घाबरून म्हणाली. आता काय झालं? मुलीने रागाने विचारले. ती मीरा आई होणार आहे. पूजाने दुसरे बोलताच फोन कट झाला. मुलीने रागाने फोन भिंतीवर आदळला. तिच्या रागातून मीराबद्दल तिचा तीव्र द्वेष दिसून येत होता. भाग अठरा वरून आता पुढे. मीरा आई होणार आहे ही बातमी कळताच घरात आनंदाची एक नवी लाट आली, ज्यामध्ये सुमित आणि तनू देखील त्यांचे दुःख विसरून गेले होते. जेवणाच्या वेळी सगळे जमले होते. मीरा काही काळापूर्वीच हॉस्पिटलमधून आली होती, म्हणून राधाने तिच्यासाठी सूप बनवले. आज आनंदाचा प्रसंग होता म्हणून कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र बसून जेवले. अक्षत मीराच्या शेजारी बसला होता. जेवताना त्याने मीराच्या हातावर हात ठेवला आणि नंतर त्यांचे दोन्ही हात दोन्ही पाय तिच्या पायावर त्याचे दोन्ही पाय तिच्या पायावर ठेवले आणि जणू काही नकळत जेवू लागला. सौमित जीजूचे लक्ष त्या दोघांवर होते. अक्षतने त्यांच्याकडे पाहताच सौमित जीजूने हसत भुवया उंचावल्या, पण अक्षतने नकारार्थी मान हलवली. सौमित जीजूने अक्षतकडे थोडे झुकून म्हटले, भाऊ, तू तुझी सवय सोडली नाहीस का? अक्षत हसायला लागला, कारण त्याला समजले की जीजूने सर्व काही पाहिले आहे. म्हणून त्याने प्रथम मीराचा हात सोडला आणि नंतर तो मागे धरला आणि जीजूकडे पाहून म्हणाला, तेव्हा ती माझी बंदी होती, आता ती माझी पत्नी आहे. आता शंभर लोकांसमोर मी तिचा हात धरू शकतो. बरोबर आहे, चालू ठेवा, जीजू म्हणाले. अक्षत जेवू लागला. काही वेळाने जीजू आणि अर्जुन जेवू लागले. त्यांनी एकमेकांना हातवारे केले. मग दोघेही थोडे जेवले आणि उठले. आजोबांना त्यांचे हावभाव समजले म्हणून ते म्हणाले, आज माझी पचनशक्ती थोडी खराब आहे म्हणून मी जास्त खाणार नाही. तिघेही असेच निघून जात असल्याचे पाहून विजयजीला काहीतरी गडबड झाल्याचे जाणवले, पण त्याने लक्ष दिले नाही आणि ते जेवत राहिले. जेवणानंतर अक्षत मीराचे औषध आणि फाईल घेऊन तिच्यासोबत त्याच्या खोलीत गेला. त्याने मीराला आराम करायला सांगितला आणि मग निघून गेला. इंजेक्शन आणि औषधांमुळे मीराला झोप येऊ लागली म्हणून ती झोपली. अक्षत नुकताच खोलीतून बाहेर आला होता तेव्हा त्याला सौमितजीचा मेसेज आला, साले साहेब, टेरेसवर ये. अक्षतने फोन खिशात ठेवला आणि गच्चीवर गेला, जिथे अर्जुन, जीजू आणि आजू आधीच एका मेळाव्यात बसले होते. अक्षतने तिथे पडलेली चौथी रिकामी खुर्ची ओढली आणि त्यावर बसून म्हणाला, तुम्हाला पार्टीच्या नावाखाली दारू का प्यायची आहे?
आजोबा बघा कोण बोलतंय. तो जो दोनदा दारू पिऊन दोन्ही वेळा खूप धमाल केली. एक माझ्या बॅचलर पार्टीत आणि दुसरी त्याच्या लग्नात. तो मीराला भेटण्यासाठी पाईप कसा चढला, अर्जुन हसत म्हणाला. हो, आणि यासाठी मी दोन हजार रुपये गमावले, सुमित जीजू अक्षतकडे तोंड करत म्हणाले. अरे, त्याला दारूबद्दल काय माहिती आहे? याला या सगळ्याबद्दल काय माहिती? पार्टी खराब करू नका, आजू म्हणाले. मला जाणून घ्यायचेही नाहीये. तसेही मी आधीच कोणाला तरी वचन दिले आहे, म्हणून मी हे सर्व तुमच्यासाठी आहे, अक्षत म्हणाला आणि तिथे ठेवलेली पाण्याची बॉटल उचलली. पण आशू, आज वेळ वेळ आली आहे. तू वडील होणार आहेस आणि हे तुझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, अर्जुन म्हणाला. हो साले साहेब, अर्जुन बरोबर आहे, सुमित जीजू म्हणाले. आजू, तुम्ही काय म्हणत आहे ते ऐकलं का? माझ्यासारख्या निष्पाप मुलाला कसे बिघडवत आहेत, अक्षत म्हणाला. निष्पाप? तू फक्त तुझ्या मीराच्या नजरेत आहेस, आमच्या नजरेत नाही. घे आणि एक घोट घे, आजूने आपला ग्लास पुढे करत म्हटले. पण अक्षतने नकारार्थी मान हलवली. अर्जुन आणि सुमितने हे पाहिले तेव्हा दोघेही आग्रह करू लागले आणि त्यांच्या आग्रहाचा परिणाम असा झाला की अक्षतला एक छोटासा पॅक प्यावा लागला. जरी तो मीराला दिलेले वचन मोडू इच्छित नव्हता, परंतु मीराने त्याला एकदा सांगितले होते की तो इच्छित असल्यास अधूनमधून पिऊ शकतो. विजयजी तिथे पोहोचले तेव्हा चौघेही बसून त्यांच्या पार्टीचा आनंद घेत होते. अक्षत तिथून बाजूच्या टेरेसवर उडी मारून गेला. सुमित जीजू भिंतीच्या मागे लपले. अर्जुन जिन्याजवळ लपला. बाकी आजू होते. त्यांनी इतके मद्यपान केले होते की ते उठू शकत नव्हते, म्हणून ते तिथेच बसून राहिले. विजयजी त्यांच्याकडे आले आणि म्हणाले, बाबा, तुम्ही काय करत आहात? गेल्या आठवड्यातच डॉक्टरांनी तुम्हाला हे सर्व पिण्यास मनाई केली होती आणि तुम्ही. अरे, आजचा दिवस आनंदाचा आहे, तूही आज एक दोन पेय प्यावीत, आजू म्हणाले, जे आधीच दारू पिऊन होते. नाही बाबा, आणि तुम्ही चार ग्लास का ठेवले आहेत? तुमच्यासोबत आणखी कोणी आहे का? विजयजीने संशयाने आजूबाजूला पाहत म्हटले. कोणीही नाही, आजू म्हणाले. तर तुम्ही या चार ग्लास मधूनच पित आहेस? विजयजी जरा रागाने म्हणाले. मी चार ग्लासमधून प्यावे की बॉटलमधून? मला सांग, तू माझा वडील आहेस की मी तुझा बाप आहे? आजू काहीशा रागाने म्हणाले. खाली या, पुरे झालं, मी सकाळी तुमच्याशी बोलते, विजयजी म्हणाले आणि आजूला उठवले. आजू उठले आणि विजयजी सोबत निघून गेले. ते गेल्यानंतर अर्जुन आणि जीजू बाहेर आले आणि म्हणाले, आपण सुरक्षित आहोत यार. आजू जितके थंड आहेत तितकेच काकाजी आपल्याला घाबरवतात. हो, आज चांगला वर्ग होता, अर्जुन म्हणाला. चल जाऊया, जीजू म्हणाले. आशू कुठे आहे? अर्जुनला तिथे अक्षत न सापडल्याने त्याने विचारले.
तो थोड्या वेळापूर्वीच इथे होता, जीजू म्हणाले आणि ते दोघेही त्याला शोधू लागले. थोड्या वेळाने अक्षत गुणगुणत असल्याचे ऐकून ते दोघेही जवळच्या टेरेसवर गेले आणि अक्षत तिथे भिंतीला पाठ टेकून बसलेला दिसला. हातात दारूचा एक छोटासा डब्बा होता. त्याने तो प्यायला असेल आणि तो खूप उत्साहात असेल. आशू, तू इथे काय करतोयस? खाली ये, नाहीतर जर नाहीतर पप्पाने आपल्याला पाहिले तर आपण उद्ध्वस्त होऊ. चल, अर्जुन अक्षतकडे हात पुढे करत म्हणाला. मी येणार नाहीये. मला इथे खूप आवडलं. किती छान वातावरण आहे, किती सुंदर आकाश आहे, किती सुंदर रात्र आहे. हाय हाय, अक्षत म्हणाला. तो दारू पिऊन आहे. मी तुला सांगितलं होतं की त्याला ते प्यायला लावू नकोस, जीजू म्हणाले. अरे, तुम्हीच त्याला जबरदस्ती केली. जीजू, आता बघा हा आशू माझा भाऊ. जीजू, आता बघा हा आशू माझा भाऊ. वर ये, खाली चल. चला जाऊया, अर्जुन म्हणाला. खाली काय आहे? अक्षत म्हणाला. खाली खाली मीरा तुझी वाट पाहत आहे, जीजू स्पष्टपणे म्हणाले. त्यांना माहिती होतं की इतर कोणत्याही नावाने ऐकेल ऐकले असेल किंवा नसेल, पण मीराच्या नावाने नक्कीच ऐकेल. तो उठला आणि जीजू अर्जुनकडे आला आणि म्हणाला, मीरा, मीरा कुठे आहे? She is a such a darling. ती माझ्यावर कधीच रागवत नाही. ती माझ्यावर खूप प्रेम करते. मला मीराकडे जायचं आहे. चल. अर्जुनने अक्षतला काळजीपूर्वक त्याच्या टेरेसवर ढकलले आणि नंतर त्याला खाली घेऊन गेला. अक्षत थोडा दारू पिलेला होता. अर्जुन आणि सुमित त्याला त्याच्या खोलीत सोडून निघून गेले. अक्षत आत आला आणि मीरा झोपलेली दिसली. अक्षत तिथून बाथरूममध्ये गेला. तोंड धुतले, पण त्याचे डोके फिरत होते. तो बाहेर आला आणि रॉकिंग चेअरवर बसला. तो दारू पिऊन होता, पण त्याला समजले की त्याने अशा स्थितीत मीराजवळ जाऊ नये. अक्षतने बेडवर पडलेली उशी घेतली आणि डोक्यामागे ठेवली आणि त्याच रॉकिंग चेअरवर झोपला. सकाळी मीरा उठली तेव्हा तिला अक्षत खुर्चीवर झोपलेला आढळला. मीरा उठली, तिचे केस बांधले, खिडकीजवळ गेली, पडदे मागे घेतले आणि ते उघडले. सकाळच्या ताज्या हवेमुळे मीराला बरे वाटले. ती अक्षतकडे आली, त्याच्या समोरच्या बेडवर बसली आणि त्याच्याकडे पाहत राहिली. तिच्या आणि अक्षतमध्ये फक्त दोन पावलांचे अंतर होते. काही क्षणांनी अक्षतने डोळे उघडले. मीराला समोर पाहून अक्षतला ती रात्र आठवली जेव्हा तो तिघांसह होता आणि त्यांनी त्याला काही पेय दिली होती. मीरा शांत असल्याचे पाहून अक्षतला वाटले की त्याने तिच्यासमोर दारू पिऊन काहीतरी केले असेल.
ज्यामुळे ती अस्वस्थ झाली असेल. अक्षत व्यवस्थित बसण्याचा प्रयत्न करत म्हणाला, मीरा ते. काही बोलू नका. मीरा जवळजवळ अक्षतला पठण करत म्हणाली, ही माझी चूक नाहीये. माझ्या भावाने आणि जिजूने हे केलं. मी त्यांना सांगितले होतं की मी दारू पिणार नाही. अक्षतने संकोचून बोलणं संपवलं. मीरा, जिच्या मनात काहीतरी वेगळंच होतं, ती अक्षतचे बोलणे ऐकून थक्क झाली आणि म्हणाली, तर तुम्ही सगळे काल रात्री वरती दारू पित होता? हम्म, हा आजूचा प्लॅन होता. मी वडील होणार आहे आणि ते सगळं या आनंदात. अक्षत हळूच म्हणाला. मी आजूशी नंतर बोलते. मला सांगा, तुम्ही इथे का झोपला होतास? मीराने विचारले. मी दारू पिलो होतो आणि मला वाटलं की मी तुझ्याजवळ राहिलो तर तुला आवडणार नाही, म्हणून मी इथेच झोपलो, अक्षत म्हणाला. मीरा अक्षतच्या थोडी जवळ आली आणि त्याचा हात हातात घेऊन म्हणाली, अक्षतजी, मी तुमच्यावर प्रेम करतो. मी तुम्हाला विकत घेतलेलं नाही. माझ्या आनंदासाठी तुम्ही तुमचे छंद कधीही सोडावे असे मला वाटणार नाही. असं काही नाहीये मीरा, मला माहिती आहे की तू मला नेहमीच अशा गोष्टी करण्यापासून रोखलं आहेस जे माझ्यासाठी योग्य नाहीत. जीजू, दादा आणि आजू आनंदी होते म्हणून मी त्यांना नाही म्हणू शकलो नाही, अक्षत म्हणाला. हम्म, काही हरकत नाही. मी अंघोळ करणार आहेत, तुम्ही तिथे झोपू शकता, मीरा म्हणाली आणि मग उठून बाथरूमकडे गेली. अक्षत अजून पुरेसा झोपला नव्हता म्हणून तो येऊन झोपायला गेला. तयार झाल्यावर मीरा खाली आली आणि नीताला स्वयंपाकघरात मदत करण्याचा प्रयत्न करत असताना नीता म्हणाली, मीरा, हे पाहिल हे पहिले काही दिवस आहेत हे पहिले काही दिवस आहेत. जर तू स्वयंपाकघरात राहिलीस तर तुला चिंता वाटेल. तू आराम कर. मी स्वयंपाकघराचे काम करतो आणि तनु दीदी ते करेल. पण ताई, मी ठीक आहे, मीरा म्हणाली. हो हो, तू अगदी ठीक आहेस मीरा, पण प्रेग्नेन्सीमध्ये सुरुवातीला थकवा, मळमळ इत्यादी त्रास होत राहतात, म्हणून चल बाहेर जाऊन बसूया. नीता आणि तनू स्वयंपाकघरातील काम सांभाळतील, राधाजी मीराला स्वयंपाकघरातून बाहेर काढताना म्हणाली. मग मी काय करू? मीराने विचारले. मीरा, इकडे ये, मंदिराच्या अंगणात बसलेली आजी म्हणाली. हो आजी, मीरा तिच्याकडे येत म्हणाली. इथे माझ्यासोबत बस आणि भगवद्गीतेतील हा श्लोक वाच आणि मला तो ऐकव, नाही का? आजी प्रेमाने म्हणाली. हो अगदी, असे म्हणत मीराने भगवद्गीतेला नमन केले आणि नंतर त्यातील श्लोक आजीला एक एक करून ऐकवू लागली. सकाळी घरातील वातावरण खूप चांगले झाले. राधाने पूजाला घरातील इतर कामे करायला सांगितले. काही वेळाने सर्वजण नाश्ता करण्यासाठी खाली आले. सुमित, अर्जुन आणि आजू हे पहिले आले आणि बसले आणि काल रात्रीच्या घटनेबद्दल चर्चा करू लागले. तेवढ्यात विजयजी तिथे आले आणि तिघेही शांतपणे बसले. विजयजींना अर्जुन आणि सुमितबद्दल माहिती नव्हती म्हणून त्यांनी आजूला विचारले, तर बाबा, काल रात्री तुम्ही टेरेसवर काय करत होता? मी काय करत होतो? मी फक्त फिरायला गेलो होतो, आजू विजयजीला म्हणाले. रात्री त्यांना गच्चीवरून कोणी खाली आणले होते हे त्यांना स्वतःलाच आठवले नसले तरी त्यांनी डोळ्यांचा संपर्क टाळत हे म्हटले. एक उतारा संपवल्यानंतर मीराने पानांमध्ये मोरपंख ठेवला आणि पुस्तक बंद केले. आजीला आधार देत ती तिला नाश्त्याच्या टेबलवर घेऊन गेली. विजयजी म्हणाले, हे बघ आई, ते म्हणत आहे की ते टेरेसवर फिरायला गेले होते. पप्पा, आजू एकटे नव्हते, मीरा जीजू आणि अर्जुनकडे बघत म्हणाली. तुला काय म्हणायचंय? विजयजीने मीराला विचारले. म्हणजे आजूसोबत सोमेश जीजू, अर्जुन दादा आणि अक्षयजी देखील तिथे होते, मीरा स्पष्टपणे म्हणाली. अर्जुन आणि जीजूने मीराकडे असहाय्यपणे पाहिले. नेहमीच सर्वांना वाचवणारी आणि सर्वांना मदत करणारी मीराने त्यांना एका झटक्यात अडकवले होते. विजयजीने त्या दोघांकडे पाहिले आणि म्हणाले, नाश्ता झाल्यावर बाहेर मला भेटायला या. जीजू, मीराने आता आपल्याला अडचणीत आणले आहे, अर्जुन कुजबुजला. आता आपल्याला काकाजींचे व्याख्यान ऐकावं लागेल की काय? जीजूने विचारले. थोड्या वेळाने टेबलवर नाश्ता ठेवला गेला आणि सर्वजण जेवू लागले. मीराला जेवायचे नव्हते म्हणून तिने नाश्ता केला नाही. नाश्त्यानंतर विजयजीने सोमित आणि अर्जुनला एक सखोल व्याख्यान दिले आणि नंतर सोमितसोबत ऑफिसला निघून गेले. अर्जुननेही त्याचा खरडपट्टीचा कोटा संपवून ऑफिसला निघून गेला. खरडपट्टी टाळण्यासाठी आजू बागेत फिरायला गेले आणि काव्या त्यांच्यासोबत गेली. हॉलमध्ये बसून मीराने थोडे दूध आणि एक सफरचंद खाल्ले आणि नंतर ड्रायव्हरला तिला घेण्यासाठी बोलावले. ड्रायव्हर आल्यानंतर मीरा निघणार इतक्यात राधा तिच्या जवळ आली आणि म्हणाली, मीरा, तू या अवस्थेत काम करशील का? आई, मला काय काम करायचे आहे? मला फक्त काही फाईल्सवर सही करायची आहे आणि मुलांसोबत थोडा वेळ घालवायचा आहे. जर तुम्ही म्हणालात तर मी जाणार नाही, मीरा म्हणाली. नाही मीरा, असं नाहीये. मी असं म्हटलं कारण तू अजूनही पूर्णपणे बरी नाहीस. अशा परिस्थितीत बाहेर जाणं आणि काम करणं तुला त्रास देईल, राधा म्हणाली. ठीक आहे आई, मी एक काम करते. ड्रायव्हरला फाईल घरी आणायला सांगते, मीरा राधाचा मुद्दा समजून घेत म्हणाली. हं, तुला जे आवडेल ते, राधा म्हणाली आणि निघून गेली. मीरा ड्रायव्हरकडे आली आणि त्याला निरोप दिला. दिल्ली मानसे हाऊस. मानसे आले तेव्हा निहारिका तिच्या खोलीत बसली होती आणि म्हणाले, मी काय ऐकतोय नेहा, तू तुझी पॅरिसची ट्रिप रद्द केलीस? हो, मला जायचं नाहीये, निहारिका म्हणाली. पण का? दोन दिवसांपर्यंत तू खूप उत्साहित होतीस. आता अचानक निघून जाण्याचा निर्णय? सगळं ठीक आहे ना?
मानसेजींना निहारिकाची काळजी वाटत होती. हो डॅड, निहारिका तिच्या लॅपटॉपवर बोटे फिरवत म्हणाली. ठीक आहे, जर तुला पॅरिसला जायचं नसेल तर दुसरीकडे कुठेतरी जाऊया. न्यूयॉर्क, इटली, जिथे तुला हवे तिथे, मानसे म्हणाले. नाही डॅड, निहारिका तिच्या लॅपटॉपकडे पाहत म्हणाली. ठीक आहे, मग तू मला सांग तुला कुठे जायचे आहे, मानसे म्हणाले. शेवटी बेडवर बसून निहारिकाने लॅपटॉप त्यांच्याकडे वळवला आणि म्हणाली, हे मला इथे जायचे आहे. मुंबई? तू खरं बोलत आहेस? तुला मुंबई पाहायचं आहे? मानसे आश्चर्याने म्हणाले. हो, मी गंभीर आहे. हे बघा, हे खूप सुंदर आहे, निहारिका मुंबईचे काही फोटो दाखवत म्हणाली. पण तू म्हणालीस की ही स्वस्त जागा आहे, मानसे म्हणाले. सॉरी, पण कधी कधी लहान शहरांमध्ये काहीतरी मोठं मिळते. मला मुंबईला जायचं आहे डॅड, प्लीज, निहारिकाने विनंती केली. ठीक आहे, मी आजच तुझ्यासाठी तिकिटे बुक करतो, मानसे म्हणाले आणि निहारिकाने त्यांना मिठी मारली आणि म्हणाली, Oh dad, I love you, you are a great dad. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या पार्टमध्ये. आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.